येवला येथे कुणाल दराडे फाऊंडेशन, मातोश्री इंजिनिअरिंग व पॉलिटेक्निक महाविद्यालय यांनी रोजगार व स्वयंरोजगार मेळाव्याचं आयोजन केलं होतं. मेळाव्यास हजाराहून अधिक युवक युवतींनी सहभाग नोंदवला. सदर मेळाव्यास 30,000हून अधिक कंपन्यांनी सहभाग घेत मुलांना नोकरीची संधी मिळवून दिली. यात नाशिक येथील महिंद्रा व महिंद्रा मायक्रोबोसच, किर्लोस्कर लिमिटेड, पार्श इन्फोटेक, रिंग प्लस ॲक्वा, कल्पतरू construction, JBM private limited, तर पुणे येथील हायर अप्लायन्सेस, एझाकी इंडिया, बजाज ऑटो, टाटा मोटर्स, एन्झाईन बायो, शालिनी लॅब, मुंबई येथील जनरल डायग्नॉस्टिक याबरोबर अनेक कंपनी उपस्थित होते. तर स्वयंरोजगार मार्गदर्शनकरिता उद्योजकता विभागाचे आलोक मिश्रा, अण्णासाहेब पाटील महामंडळ, हुतात्मा महामंडळ, महात्मा फुले महामंडळ, अण्णाभाऊ साठे महामंडळ, महाराष्ट्र OBC महामंडळ, इतर मागासवर्ग वित्त आणि महामंडळ, महाबँक, ग्रामीण स्वयंरोजगार प्रशिक्षण संस्था, मुख्यमंत्री कौशल्य युवा प्रशिक्षण केंद्र उपस्थित होते. कार्यक्रमाचं उद्घाटन प्रसंगी लासलगाव येथील कृषी तज्ज्ञ सचिन होळकर, येवला येथील केमिकल उद्योजक अरुण भावसार, कुणाल दराडे महाविद्यालयाचे प्राचार्य गीतेश गुजराती, सर्व कंपनीचे प्रतिनिधी तसेच महामंडळाचे प्रतिनिधी उपस्थित होते. उद्घाटन प्रसंगी कुणाल दराडे, सचिन होळकर, आलोक मिश्रा, मायको बोसच कंपनीचे अनंत दांडेकर, महामंडळाचे प्रतिनिधी अविनाश गायकर, महिंद्रा अँड महिंद्राचे किशोर गांगुर्डे आदींनी उपस्थितांना मार्गदर्शन केलंय. श्री कुणाल दराडे यांनी सर्वांचा शाल व प्रतिमा देऊन स्वागत व सत्कार केलाय. मेळावा यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मातोश्री पॉलिटेक्निक व इंजिनिअरिंगचे प्राचार्य गीतेश गुजराती, ट्रेनिंग व प्लेसमेंट प्रमुख नितीन गुजर, सर्व विभाग प्रमुख, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतलेत.
नमस्कार. आज कुणाल दराडे फाऊंडेशन व मातोश्री पॉलिटेक्निक धानुरे यांच्या संयुक्त विद्यमाने आज स्वयंरोजगार मेळाव्याचं या ठिकाणी आयोजन केलं होतं आणि त्या स्वयंरोजगारासाठी या ठिकाणी विविध महामंडळं या ठिकाणी आलेले आहेत, ज्या महामंडळांच्या माध्यमातून ते मुलांना त्या ठिकाणी लोन कसं सँक्शन करावा, लोन कसं घ्यावा, लोन कसं मिळवावा याच्यासाठी ही मंडळी या ठिकाणी आलेली आहे. आणि आपण बघितलं असेल, उदंड असा प्रतिसाद या शिबिराला या ठिकाणी मिळतो आहे. आज आपण जर बघितलं असेल की आपण स्टार्टअप इंडिया जो काही ड्राईव्ह चालवतो आहे, परंतु त्या स्टार्टअपच्या अंतर्गत खरोखर युवकांना तळागाळापर्यंत हा मेसेज देण्याचं काम हे कुणाल दराडे फाऊंडेशन करतं आहे आणि विविध महामंडळांच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांना रोजगारासाठी आपण या ठिकाणी फंड्स उपलब्ध करून देतो आहोत. तर माझी आपल्या माध्यमातून विनंती असणार आहे का युवकांनी ज्या वेगवेगळ्या बँका आल्या आहेत, जे वेगवेगळे महामंडळ या ठिकाणी आलेत, त्यांच्याशी संवाद साधून या संधीचं त्यांनी सोनं करावं. धन्यवाद.